सिंह राशी मार्च एकतीस स्वामी समर्थ प्रकट दिन संकटाचा होणार सर्वनाश, कारण तुम्हाला मिळणार स्वामींचा आशीर्वाद. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. स्वामी समर्थ प्रकट दिन, संकटांचा नाश आणि आशीर्वादाने नवीन सुरुवात होणार. सिंह राशीच्या जातकांसाठी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण हा दिवस श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे. या दिवशी सिंह राशीवरील मोठी संकटे नष्ट होतील, गुप्त शत्रू पराभूत होतील आणि जीवनात नवी दिशा मिळेल. विशेष म्हणजे सिंह राशीच्या स्वामी सूर्याच्या प्रभावामुळे आणि स्वामी समर्थांच्या कृपेने हा दिवस ऐतिहासिक ठरेल. चला पाहूया हा दिवस कसा असेल आणि याचा तुमच्या आयुष्यावर कसा प्रभाव पडेल. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ग्रहस्थिती आणि सिंह राशीवरील परिणाम. एक. सूर्य गुरु युती, राजयोग निर्माण होणार. सिंह राशीचा स्वामी सूर्य मीन राशीत गुरु ग्रहासोबत असेल. हा अतिशय शुभ राजयोग आहे, जो सिंह राशीच्या लोकांना पुढील फळ देईल. आत्मविश्वास प्रचंड वाढेल. राजकीय आणि सामाजिक स्तरावर प्रतिष्ठा मिळेल. व्यवसायात मोठ्या संधी मिळतील. नवीन लीडरशिप भूमिका मिळू शकते. दोन. चंद्र शनीचा प्रभाव, गुप्त शत्रूंवर विजय. या दिवशी चंद्र आणि शनी कुंभ राशीत असेल, जो सिंह राशीचा सप्तम भागीदारी आणि विवाह भाव आहे. याचा परिणाम असा होईल, गुप्त शत्रू नष्ट होतील आणि त्यांच्या कटांचा प्रभाव कमी होईल. व्यावसायिक भागीदारीत सुधारणा होईल. कौटुंबिक वाद मिटतील. तीन. मंगळ राहूचा अंगारक योग, संघर्ष संपून विजय. मेष राशीत मंगळ आणि राहू एकत्र येऊन अंगारक योग तयार करतील, जो सिंह राशीच्या नवव्या भाग्य भावात असेल. यामुळे सिंह राशीच्या लोकांना प्रलंबित कामांमध्ये यश मिळेल. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळेल. विदेश प्रवासाच्या संधी मिळतील. काही लोकांसाठी हा नवीन आध्यात्मिक जागृतीचा कालखंड ठरेल. चार. गुरु शुक्र प्रभाव, धनलाभ आणि नवीन संधी. गुरु आणि शुक्र मीन आणि मकर राशीत अनुकूल स्थितीत राहतील, त्यामुळे सिंह राशीला धनलाभ होईल. अचानक पैसे मिळण्याची शक्यता. व्यवसायातील अडथळे दूर होतील. नवीन गुंतवणुकीत लाभ मिळेल. सिंह राशीच्या विविध क्षेत्रांवरील प्रभाव. आध्यात्मिक जीवन, स्वामी समर्थांच्या कृपेने आयुष्यातील वाईट कर्मांचे क्षालन होईल. कोणत्याही वाईट शक्ती किंवा नजरदोषाचा प्रभाव संपेल. ध्यान आणि मंत्र साधनेत भरपूर यश मिळेल. काही लोकांना स्वप्नांमध्ये किंवा ध्यानधारणेत विशेष संदेश मिळण्याची शक्यता आहे. करिअर आणि व्यवसाय, ज्यांना सरकारी किंवा मोठ्या पदाची संधी हवी आहे त्यांच्यासाठी हा दिवस शुभ आहे. व्यवसायात मोठी वाढ होईल. नवीन प्रकल्प सुरू होतील. वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर प्रसन्न राहतील. नवीन नोकरीच्या संधी मिळतील. आर्थिक स्थिती, वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. एखाद्या कोर्ट केससंबंधी आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. नवीन गुंतवणुकीत यश मिळेल. अनपेक्षित धनलाभ किंवा बक्षीस मिळू शकते. वैवाहिक आणि प्रेमसंबंध, वैवाहिक जीवनात प्रेम आणि समजूतदारपणा वाढेल. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. विवाहयोग संभवतो.
काही जुन्या तक्रारी मिटतील आणि नवे नाते जुळू शकते. जोडीदाराशी गैरसमज दूर होतील. प्रवास आणि नवीन संधी. प्रवासासाठी हा दिवस अत्यंत शुभ आहे. विशेषतः परदेशगमनाचे योग उत्तम आहेत. धार्मिक स्थळी प्रवास करण्याचा योग आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस स्वामी समर्थांचा विशेष आशीर्वाद आणि उपाय. ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावा आणि नित्य प्रार्थना करा. केळीच्या झाडाला जल अर्पण करा आणि स्वामी समर्थांचे नामस्मरण करा. गाय, कुत्रा आणि पक्ष्यांना अन्न द्या, यामुळे शुभ फळ मिळेल. हनुमान मंदिरात जाऊन हनुमान चालिसा पठण करा. लाल आणि पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण करा, हे भाग्यकारक ठरेल. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस हा सिंह राशीसाठी मोठ्या बदलांचा दिवस असेल. स्वामी समर्थांच्या कृपेने संकटांचा नाश होईल. नवीन संधी, समृद्धी आणि मानसिक शांती मिळेल. आध्यात्मिक उन्नती होईल आणि जीवनात सकारात्मकता वाढेल. अत्यंत शक्तिशाली ग्रहयोग तयार होत असल्यामुळे सिंह राशीच्या जातकांना पराक्रम, धनलाभ आणि उच्च स्थान प्राप्त होईल. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. सिंह राशीच्या लोकांनी या दिवशी आत्मविश्वासाने नवा मार्ग निवडावा आणि स्वामींच्या आशीर्वादाने विजय मिळवावा. जय जय स्वामी समर्थ. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.